युवा नेते, जनमानसातील लोकप्रिय व्यक्तिमत्व लहूभैय्या रेड्डी यांच्या वाढदिवसानिमित्त घरणी गावात एक आगळा वेगळा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, माता भगिनी आणि लहूभैय्या रेड्डी मित्रपरिवार अशा मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकूण 84 केक कट करण्यात आले. या कार्यक्रमाला किसान मोर्चा तालुका अध्यक्ष अशोक मामा चिंते तसेच घरणी गावचे सुपुत्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अशोकदादा चिंते यांची प्रमुख उपस्थिती होती. रणजित भैया मिरकले, गावातील मान्यवर, ज्येष्ठ मंडळी आणि संपूर्ण मित्रपरिवाराच्या उपस्थितीत वाढदिवसाचा जल्लोष रंगला. लोकांच्या प्रेमात न्हावून निघालेले, सर्वांना सोबत घेऊन चालणारे युवा नेते लहूभैया रेड्डी यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने लोकउत्सवच ठरला. सर्वांच्या वतीने लहूभैया रेड्डी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
येथे शैक्षणिक साहित्य वाटप या पद्धतीने त्यांनी वाढदिवसाला सुरुवात केली होती. त्यानंतर गतवर्षी त्यांनी रक्तदान शिबिर ठेवून वाढदिवस साजरा केला होता आणि यावर्षी अतिशय सुंदर पद्धतीनं त्रिगुणी सूत्रात, म्हणजेच पहिलं म्हणजे घरणी येथे 20 तारखेला या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप हाही त्या ठिकाणी अतिशय सुंदर उपक्रम त्यांच्या मित्रपरिवारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेला होता. आणि मला वाटतंय माझ्या बघण्यात तरी की जवळपास काल 83 केक त्याच्या मित्रपरिवारांनी, त्याच्या कुटुंबवासियांनी, जवळच्या नातलगांनी कापून त्याचा वाढदिवस अतिशय जंगी साजरा केला. या युवा नेत्याचं या ठिकाणी त्या प्रेमाबद्दल अभिनंदन व या ठिकाणी पुन्हा एकदा मी या ठिकाणी अशोक मामा चिंते यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी लहू येथले लहूभैया रेड्डी यांचे या ठिकाणी पुन्हा हार, श्रीफळ आणि शाल घालून या ठिकाणी पुन्हा अभिनंदन करायचं आहे आणि वाढदिवस सुद्धा साजरा करणार आहोत.